जो तुतारीचा कधीच नव्हता त्याला घेतलं, मग निष्ठावानांचं काय, असा सवाल करत dhananjay munde यांनी परळी विधानसभेचं मैदान तापवलंय हे खरं असलं तरीही पहिल्यांदा तुतारीच्या चिन्हावर लढणारा त्यांचा प्रतिस्पर्धी सुद्धा तितकाच तुल्यबळ असल्याने आता परळीच्या विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढाई पाहायला मिळणार आहे हे नक्की आहे. जेमतेम 2 दिवसात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या थांबतील आणि मग मतदारांना हवा कोणाची करायची आणि कार्यक्रम कोणाचा करायचा याचा विचार करायला वेळ मिळेल. आज तुम्ही म्हणाल की कार्यक्रम हा शब्द तुमच्या तोंडी कसा, तर त्याचीही माहिती मी तुम्हाला देईन. पण परळीत हवा गरम झालेली आहे आणि विद्यमान आमदार dhananjay munde यांच्यासमोर राजेसाहेब देशमुख यांचं तगडं आव्हान आहे. मग अशात परळीत कोणते फॅक्टर्स काम करणार? dhananjay munde यांचं पारडं जरी जड असलं तरीही त्यांना शेवटपर्यंत राजेसाहेब झुंजवणार हे नक्की आहे. कोणते फॅक्टर्स परळीत चालणार यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज, म्हणजे मनोज मांडवकर. परळी विधानसभेत मनोज हे नाव महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते की मनोज या नावाला dhananjay munde आणि राजेसाहेब देशमुख हे दोघंही काहीसे दचकून असतील. कारण म्हणजे मनोज जरांगे नावाचा इथे चालू शकणारा फॅक्टर. dhananjay munde विद्यमान खासदार आहेत आणि गेल्या म्हणजे 2019च्या निवडणुकीत त्यांनी पंकजा मुंडे या आपल्याच भगिनींचा पराभव केला होता. त्यावेळेस ते एकसंध राष्ट्रवादी पक्षात होते, तर पंकजा तेव्हाही भाजपामध्ये होत्या. 2014 लोकसभेत मात्र हे दोन्ही भाऊ बहीण एकाच व्यासपीठावर येऊनही पंकजा मुंडे यांचा बजरंग सोनवणे यांनी जेमतेम 1000-1500 मतांनी पराभव केला होता. मुंडे बंधू भगिनींच्या चांगलाच जिवारी लागला होता. मग अशात आता मात्र बंधूंना हरू द्यायचं नाहीये असा चंग पंकजा मुंडे यांनी बांधलाय. मग भाऊ बहिणीची जोडी परळी जोमानं फिरताना पाहायला मिळाली. प्रचारात सुद्धा तेच पाहायला मिळालं. समोरचा तुतारीवाला कसा बाहेरचा आहे हेही लोकांना म्हणजे परळीतल्या मतदारांना सांगण्याचा प्रयत्न झाला. समोरच्या पक्षानं उमेदवार आयात कसा केला आणि इथल्या उमेदवारांवर कसा अन्याय झाला हेही दाखवलं गेलं. ही झाली dhananjay munde यांची बाजू. मात्र दुसरीकडे sharad pawarंनी आयात केलेले आणि आयत्या वेळेस तिकीट दिलेले राजेसाहेब देशमुख हे मात्र राजकारणातले चांगले अभ्यासू आहेत हे त्यांनी पहिल्याच फटक्यात दाखवून दिलं. देशमुख हे बाहेरचे म्हणजे अंबाजोगाई तालुक्यातील असले तरी ते ज्या जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले आहेत आणि आपण का तुतारीच्या चिन्हावर लढतोय हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. आता sharad pawarंनी हा गेम का खेळला, तर इथलं राजकारण हे प्रामुख्यानं वंजारा समाजाच्या मतांवर चालतं.
इथं मराठा आणि ओबीसी हे कार्ड तर सुरूच आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे यांचा फॅक्टर इथे काम करू शकतो आणि मराठा विरुद्ध वंजारी असा सामना इथे होऊ शकतो. मात्र वंजारी मतांचं काय असा प्रश्न जेव्हा शरद पवारांसमोर आला तेव्हा त्यांनी अत्यंत हुशारीनं राजे साहेबांना आपल्या गळाशी लावलं आणि 83 वर्षांचा असलो तरीही अनुभव किस चिडिया का नाम है हे शरद पवारांनी दाखवून द्यायचा प्रयत्न केलाय. म्हणून मगाशी कार्यक्रम हा शब्द किंवा मनोज हा शब्द मुद्दाम वापरला. शरद पवारांचा उमेदवार मराठा आहे. परळीत 60 गावांचा पट्टा हा मराठा बहुल आहे. ही झाली पवारांची जोरकस खेळी. मात्र त्याच वेळेस इथे काही जणांनी तुतारीसाठी भरलेला फॉर्म तो माघारी घेण्याची त्यांच्यावर आलेली नामुष्की आणि दोन मोठ्या नेत्यांचं मन वळवण्यात आलेलं यश यामुळे वंजारी समाजाची मतं इथं आता dhananjay munde यांच्या बाजूने जातील असं इथले राजकीय जाणकार सांगत आहेत. निवडणूक आहे, मतदार आहे आणि 20 तारखेला मतदान आहे. मग अशात हारजीत होतच असते. कोण परळीची बाजी मारणार हे जरी 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होणार असलं तरी ही लढत मराठा विरुद्ध ओबीसी आणि वंजारी अशा जातींच्या कारणांवरच रंगते हे नक्की आहे. dhananjay munde परळीची बाजी मारणार का? राजेसाहेब देशमुखांच्या पाठीशी मराठा समाज एकगठ्ठा उभा राहणार का? वंजारी समाज कोणाला सपोर्ट करणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.